नमस्कार.
काय नाव आपलं?
जामराव पाटील.
जामराव पाटील. अच्छा. आपल्याकडून काय घेतलं होतं तुम्ही?
अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी.
अच्छा. म्हणजे तुम्हाला शुगर आहे म्हणून तुम्ही अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी घेतलं होतं.
हो, शुगर. हो, शुगर आहे.
अच्छा. किती दिवस झाले हे तुम्ही घेताय?
आता 2 महिने झाले की 1.5 ते 2 महिने झाले.
2 महिने झाले. 2 महिने आधी तुमची शुगर किती होती?
399, 400पर्यंत असायची जेवणानंतरची.
म्हणजे 400+, 400च्या घरामध्ये होती तुमची शुगर.
हो, 400 घरात.
अच्छा. हे किती वर्ष झाली तुम्हाला शुगर होती?
27 वर्ष झाली.
27 वर्ष गोळ्या खाऊन पण.
गोळ्या खाऊन, गोळ्या, इन्शुरन्स चालू होतो.
अच्छा. मग आता आपल्याला 2 महिने चालू झालेले आहेत औषध घेऊन, तर 2 महिन्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय?
हो, बरोबर. 2 महिन्यामध्ये आता मला जवळजवळ 50%पेक्षा जास्ती फरक पडलेला आहे.
अच्छा.
शुगरही नॉर्मल, म्हणजे जवळजवळ म्हणजे 250 दरम्यान आहे.
म्हणजे आता जी 400 होती ती आता किती दाखवते? 250च्या दरम्यान आले. अच्छा. म्हणजे
सकाळची 90, 110पर्यंत आहे सकाळची.
अच्छा, सकाळची 100च्या घरामध्ये 110पर्यंत आहे आणि जेवणानंतर आहे ती 250च्या पर्यंत आहे.
100च्या 110च्या घरात. 250पर्यंत आले आता.
अच्छा, म्हणजे 400ची 250पर्यंत तुमची शुगर आलेली आहे.
हो, सकाळ. हो.
अच्छा. मग बाकी तुम्हाला शारीरिक त्रास काय काय होते?
शारीरिक त्रास आता काय नाही, आता फ्रेश वाटतंय.
आता फ्रेश वाटते.
टॉयलेटची वगैरे तक्रार होती, ती आता बंद झाली आहे. फ्रेश.
अच्छा, म्हणजे पोट साफ होत नाही ही एक तुमची मोठी समस्या होती, पण आता याच्यामुळे आपल्याला अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टीमुळे तुमचं आता 2 महिन्यामुळे असणारे कॉम्प्लिकेशन्स पण कमी झालेले आहेत.
हो हो, पोट साफ होतं. हो, कमी झाली, कमी झाली.
अच्छा. तुम्ही हे 27 वर्ष गोळ्या खाऊन पण तुमची शुगर कमी येत नव्हती, पण आता अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी वापरत आहात, तर 2 महिन्यामध्ये तुम्ही जे घेत आहात त्याच्यामुळे तुम्ही समाधानी आहात का?
कमी येत नव्हती. हो हो, समाधान आहे.
समाधानी आहात. आता तुम्ही आता आणि नवीन परत घ्यायला आलेला आहात, न्यायसाठी आलेला आहात.
हां, नवीन आता न्यायसाठी आता. हो
अच्छा. तर असंच तुमच्या मित्रपरिवार, तुमच्या पै पाहुण्यामध्येही तुमचे जे रिझल्ट आहे ते तुम्ही पै पाहुणे सांगा, जेणेकरून आपल्या माध्यमातून लोकांचं भला करता येईल.
हो, चांगलं सांगितलं. भरपूर भरपूर लोकांना सांगितलं. बरोबर बरोबर.
बरोबर. तर आपल्या संस्थेतर्फे अशाच तुम्हाला सदिच्छा, लवकरात लवकर तुम्ही क्युअर व्हावा हीच आमची सदिच्छा.
ठीक आहे, thank you.
धन्यवाद.